शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला.
आजचा दिवस आहे गौरवाचा, उगवला एक तेजस्वी सूर्य समाजहितासाठी लढणारा, ज्याने दिला संविधानाचा अनमोल वारसा, देशाला दिला नव्या भविष्याचा आधारसा. जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले असे युगपुरुष बोधिसत्व भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मार्तंड विजय लॉज आणि स्वामी समर्थ सहकारी पतसंस्था जेजुरी यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रमेश बयास देशमुख, उपाध्यक्ष, जेजुरी नगर परिषद.
नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देशात साजरी केली जात असली तरी चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी पुण्यात प्रथमच डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची भीम जयंती म्हणून साजरी केली. बाबासाहेबांची जयंती साजरी करणं म्हणजेच त्यांचा सन्मान करणं आणि भारतातील सामाजिक न्याय आणि समानतेसाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांचं स्मरण करणं होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ मागासवर्गीयांच्या हक्कांसाठीच लढले नाहीत, तर पक्षपात आणि जातीव्यवस्थेविरुद्ध आवाज उठवणारे महान समाज सुधारकही होते. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी वाळंदी देवाची ग्रामस्थांच्या वतीनं तीन मे ते दहा मे या कालावधीत जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना निमंत्रण पाठविण्यात आलंय. कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे आदीही उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान मोदी यांच्या कार्यालयाकडून कार्यक्रमाला उपस्थित राहण्याबाबत सकारात्मक प्रतिसादही मिळालाय. गेल्या वर्षी पुणे जिल्ह्यातील धर्मदाय रुग्णालयांनी गरीब रुग्ण आणि निधी योजनेअंतर्गत रुग्णांवर मोफत किंवा सवलतीच्या दरात उपचार करण्यासाठी पंच्याण्णव पूर्णांक दोन कोटी खर्च केलेत. तथापि रुग्णांच्या पसंतीमुळे अशा अनेक रुग्णालयांना त्यांचा सर्व निधी वापरता आला नाहीये, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पुण्यातील असोसिएशन ऑफ हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर एच के साले यांचा दावा आहे की चॅरिटेबल हॉस्पिटलमधील I P F योजनेचा फायदा गरजू आणि पात्र रुग्णांऐवजी श्रीमंतांनाही होतोय. बारामती शहर आणि तालुक्यात पिण्याच्या पाण्याच्या योजना केल्यात. एका आमदाराला वर्षाला पाच कोटी याप्रमाणे पाच वर्षात पंचवीस कोटी रुपये मिळतात, तर बारामतीसाठी दीड हजार कोटी रुपये आणलेत.
जानाई शिरसाई योजनेसाठी चारशे साठ कोटी, पशुसंवर्धन विद्यालयासाठी पाचशे साठ कोटी रुपये अशी जवळपास अकराशे कोटी रुपयांची कामं शंभर दिवसाच्या आत मंजूर केली असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये दिली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणी तनिषा भिसे यांनी ज्या ज्या रुग्णालयात जाऊन उपचार घेतलेत त्यांचा एकत्रित अहवाल येणं आणि तात्पुरती प्रक्रिया न करता ज्या समितीचे अहवाल येणार आहे त्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. तनिषा भिसेंचा मृत्यू वेदनादायी आहे. यापुढे तनिषा भिसे घडूच नये यासाठीच्या फायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे तात्पुरत्या स्वरूपात कोणतीही मलमपट्टी किंवा वरवरची प्रक्रिया केली जाणार नाही, तर खोलात जाऊन कारवाई करण्यात येणार असल्याचं रुपाली चाकणकर यांनी सांगितलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे अहमदनगर रस्त्यावरील B R T S railing काढून टाकण्याचे आदेश दिल्यानंतर आठवडाभरानंतरच पुणे महापालिकेनं शनिवारी रात्री सोमनाथ नगर चौक ते खराडी बायपास जंक्शन दरम्यान ते काढून टाकलेत. वापरत नसलेल्या बी आर टी एसमुळे अनेक अपघात झाले होते आणि गर्दीच्या वेळी वाहतुकीच्या मुक्त प्रवाहात अडथळे निर्माण झाले. हा मार्ग अंदाजे तीन किलोमीटरचा आहे आणि पी एम सीने पहिल्याच टप्प्यात रेलिंग काढून टाकलंय. कला आणि ज्ञानाच्या क्षेत्रात सरावाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, हे जाणून गांधर्व महाविद्यालय पुण्याचे प्राचार्य व ज्येष्ठ संवेदनी वादक Pandit Pramod Marathe यांच्या संकल्पनेतून रामनवमी सराव या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं. गुढीपाडवा ते हनुमान जयंती या कालावधीत गुरूंसह शिष्यांनी एक हजार आठ तास संवेदनी सराव वादन संकल्पनाची पूर्तता केली आहे. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्यावर भूम तालुक्यातील आंद्रुड गावात हल्ला करण्यात आल्याच्या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला होता. येथील एका कुस्ती स्पर्धेदरम्यान कुस्तीच्या मैदानात निलेश घायवळ फेरी मारत असताना दुसऱ्या एका पैलवानाने चक्क कुस्तीच्या आखाड्यात उतरून निलेशच्या कानशिलात लगावली होती. आता या घटनेचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. त्यामध्ये उंचपुरा पैलवान समोर येऊन निलेश घायवळच्या कानाखाली फडकवत असल्याचं दिसून आलंय. पुणे शहरातील अलीकडच्या काळात होणाऱ्या सर्वात कडक उन्हाळ्यात पाण्याचा अपव्यय रोखण्यासाठी पुणे महानगरपालिकेनं सर्व निवासी गृहनिर्माण सोसायट्यांना त्यांच्या अंतर्गत पाणी पुरवठा प्रणालींची तपासणी आणि दुरुस्ती करण्याचे निर्देश दिलेत. नागरिक अधिकाऱ्यांना मतं गळती, सदोष प्लंबिंग आणि दुर्लक्षित पायाभूत सुविधांमुळे होणारे अनावश्यक नुकसान रोखण्यासाठी या उपाययोजनांचा उद्देश आहे. शहरातील गृहनिर्माण संस्थांना नोटिसाही पाठवल्या जात आहेत. महाराष्ट्रात दोनशे वर्षांपूर्वी दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या काळात मल्लखांब या पारंपरिक क्रीडा प्रकरणाचा उगम झाला. मराठी माणसाने देशभरात मल्लखांबांना लोकमान्यता मिळवून दिली. हीच परंपरा खेळ जोपासण्यासाठी श्री देवदेवेश्वर संस्थान सारसबाग पर्वती व कोथरूडच्या वतीनं पुढाकार घेण्यात आला असून पर्वती पायथ्याशी असलेल्या रमणा गणपती मंदिराच्या आवारात आणि श्री वेताळ बाबा मंदिराच्या प्रांगणामध्ये मल्लखांब प्रशिक्षण वर्गाची सुरुवात करण्यात आली आहे. संस्थानचे विश्वस्त पुष्कर सिंग पेशवा यांच्या हस्ते प्रशिक्षण वर्गाचं उद्घाटन करण्यात आलंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.
धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. याच विचारांचे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभेच्छुक कुणाल राजपूत मित्रमंडळ, कंकराळा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सरपंच तथा युवासेना तालुका प्रमुख श्री कुणाल राजपूत, माजी सरपंच माननीय शिवदास राजपूत, माजी सरपंच सौ चंदादा माननीय सरपंच सौ चंदाताई शिवदास राजपूत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला.